हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर झटपट असा आलू पराटा बनवणार आहे. आता न सेपरेट भाजी करायची टेन्शन, न पीठ मळायचं, न बटाट्याचं सारण भरायचं टेन्शन. झटपट असा ह्या पद्धतीने आलू पराटा बनवून बघा. आता शाळाही सुरू झालेल्या आहेत, तर मुलांच्या टिफिनसाठी ना एकदम छान असा झटपट असा आहे ना गडबडीच्या वेळेस आपण आलू पराटा बनवू शकता. इथे बटाटे घेतलेले आहेत, बटाटे छान असे शिजवून घेतलेत. तीन बटाटे घेतलेत मोठे असे आणि साल काढून घेतलेली आहे आणि खिसणी घेतलेली आहे. बटाटा आपण आहे ना अगोदर खिसून घेऊयात. ह्या पद्धतीने सगळे बटाटे ना आपण खिसून घेणार आहे. बटाटा सगळा खिसून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात, चटणी टाकायची, छान असा कलर येण्यासाठी आहे ना मिरची पावडर टाकायची, धना पावडर, जीरा पावडर, कसुरी मेथी टाकायची, छान अशी चोळून टाकायची मस्त, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर येतो. दोन ते तीन चमच बेसन पीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरून घेतलेला एक कांदा टाकायचा, एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकायची आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मिरचीही टाकू शकता, पण लहान मुलांसाठी बनवायचं आहे त्याच्यामुळे मिरची नाही टाकलेली. आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून, सगळं एकदम पीठ नाही टाकायचं, जेवढी गरज लागेल तेवढंच पीठ टाकायचं. त्याच्यातलं अर्धं पीठ टाकलेलं आहे आणि छान असं आपण हे मळून घेऊयात. पाणी टाकायचं नाही, आपला जो बटाटा आहे ना त्या ह्याच्यामध्येच आपल्याला आपलं जे गव्हाचं पीठ आहे ना ते मळून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं लागलं तर एक दोन चमच पाण्याचा वापर करायचा. पाहू शकता छान असं पीठही मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावूयात आणि छान असं आपण पुन्हा थोडंसं मळून घेऊयात. आणि आपण हे लगेचच पराठे ना बनवायला घेणार आहे. पीठ हे मळल्यानंतर आहे ना जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर पीठ आपलं आहे ना असं पाणी, पिठाला पाणी सुटतं, पीठ आपलं आहे ना पातळ होईल. आता जेवढा तुम्हाला पराठा बनवायचा आहे तेवढा असा उंडा घ्यायचा, सुकं पीठ घ्यायचं आणि छान असं आहे ना दोन्ही साईडून आहे ना आपण पराठा आपला लाटून घ्यायचा. अगदी हलक्या हाताने ना व्यवस्थित असं आहे ना छान लाटून घेऊयात. सविस्तर दाखवलेलं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल.
छान असा दोन्ही साईडून आपण पराठा आहे ना जो लाटून घेतलेला आहे. पाहू शकता एवढ्या जाडीचा असा बनवलेला आहे. जास्त जाड नाही ठेवायचा आणि जास्त पातळही नाही. आता तवा आपला इथे ना छान असा गरम झालेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकूयात. तुमच्याकडे बटर असेल तर बटर, तूप तुम्हाला जे आवडेल ते टा तुम्ही टाका. मी तेलच वापरलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण पराठा टाकूयात. एक दोन मिनिट झालं पलटी करून घेऊयात. बघू शकता किती सुंदर असं दिसतोय पण, आणि वास तर इतका छान येतोय ना, खूप छान असा छान असं दोन्ही साईडून आहे ना पलटी पलटी करून भाजून घ्यायचा आणि तेल लावायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि एकदम खरपूस असा आहे ना पराठा आपण आहे ना भाजून घेऊयात. पाहू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे. छान असा पराठा आपला हा तयार झालेला आहे. आपण काढून घेऊयात आणि दुसरा मी तुम्हाला ह्याच पद्धतीने ना लाटून दाखवणार आहे. तर जेवढा तुम्हाला पराठा हवा आहे तेवढा एक उंडा घ्यायचा आणि छान असं सुकं पीठ लावून लाटून घ्यायचं. तर बघू शकता किती सुंदर असा आपला आलू पराठा झालेला आहे. तुम्ही हे सॉससोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने आलू पराठा नक्की करून बघा, किती मऊ लुसलुशीत असा झालेला आहे आणि खायला आहे ना खूप छान लागतो. बघू शकता मऊ असा झालेला आहे आपला, एकदम मऊ लुसलुशीत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.